छळ झालंय अध्यक्ष महोदय यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे हा नियतीचा खेळ आहे हे छळ ह्याच कोण छळ करणार अहो कारकुन आता कोण छळ नाही करत हा कारकुन स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुला ह्यांनी करावी हेनीच छळ झालंय अध्यक्ष महोदय यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे लो। लोकांची आणि यांची तक्रारी द्यायची आणि यांचा कुठला छळ झालेला आहे हे छळ करणारा पैकी आहे लोक हे कुठल्या संभाजी मार्गाने तक्रार देतात हे लोकांची छळ करणार आहे आपण बोलायचं बोला सभागृहाचं कामकाज दहा मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे अध्यक्ष मोदय हा जो विषय आहे तो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर कोणी तुलना करावी ह्याच्या चल, काहीतरी आहे अहो छळ छळाची व्याख्या हे सांगावी लोकांना महाविकास आघाडीची सत्ता असताना लोकांची घरं तोडायची केंद्रीय मंत्र्यांना अटक करायचं हे सगळे कारणामानी करायचे करणी तशी भरणी हे अंगावर आलं यांच्या करणी तशी भरणी नियतीचा खेळ आहे ह्याला छळ ह्याचा कोण छळ करणार अहो कारकुन आता कोण छळ नाही करत कारकुन स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना हिनी करावी हेनी काय काय ह्यांनी माफी मागितली पाहिजे शिवभक्तांची माफी मागितली पाहिजे हो अध्यक्ष मोदय छळ ही व्याख्या ह्याला लागू होते का कोणी काय व्याख्या मागणी करावी का सभापती महोदय मला असं वाटत या संदर्भामध्ये प्रवीण दरेकर त्याचबरोबर मंत्री आपण बसा आपण सर्व सदस्य खाली बसा आपण खाली बसा सर्व आपण कृपया खाली बसावे सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली पाहिजे सभापती महोदय छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज हे आमचं प्रेरणा स्रोत आहे आमचा आदर्श आहे हिंदवी स्वराज्य रक्षक ते आहेत त्याच्यामुळे अनिल परब यांनी या ठिकाणी सभागृहाची माफी मागावी अशा प्रकारची या ठिकाणी मी विनंती करतोय दुसरं राज्यपालांचं अभिभाषण राज्यपालांचं अभिभाषण गेलं कबुतराच्या भोकात कुठलीही भाषा सभापती महोदय त्याच्यामुळे अनपार्लमेंटरी त्या ठिकाणी शब्दांचं ट्रान्सलेशन करून चालत नाही महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे राज्यपालांच्या अभिभाषणाचा अवमान करण्याचं काम सुद्धा परब साहेबांनी हो या ठिकाणी केलेला आहे आणि त्याच्यामुळे संभाजी महाराजांचा अवमान त्यांची तुलना स्वतःशी करणं आणि या ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणाचा त्या ठिकाणी सभापती महोदय अपमान करणं या संदर्भामध्ये या ठिकाणी परब साहेबांच्यावर त्या ठिकाणी कारवाई करावी त्यांनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करावी अशा प्रकारची मागणी माझी सभापती महोदय या ठिकाणी आपल्या माध्यमात नाही सभापती महोदय या कामी त्या ठिकाणी दिलगिरी परब साहेबांनी माफी मागावी अशी माझी त्यांना विनंती परब साहेब त्यांनी आरोप ज्यांच्या संदर्भात बोलले त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया ना या या सन्माननीय सभापती सबा, मोदय काल सभागृहामध्ये चर्चा करताना सन्मान्य सदस्य अनिल परब यांनी जी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर केली हे अत्यंत चुकीचं आहे छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणार आहे त्यांना श्री सदस्य श्री परब हे जर स्वतःला छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबरीनं समजून घेत असतील तर हे कदापि महाराष्ट्रातली देशातली जनता हे सण करणार नाही परब यांनी माफी मागितली पाहिजे बोललेले शब्द मागे घेतले पाहिजे मिसर्ता माफी मागितली पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर जाऊन त्यांच्या समाजी स्थळाजवळ नतमस्तक होऊन त्यांनी नाग गाजून छत्रपती संभाजी महाराजांची माफी मागितली मागे की अशा पद्धतीने त्यांनी स्वतःची तुलना छत्रपती धर्मवीर संभाजी नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई या सभागृहाचे कष्टोर म्हणून आपल्या माध्यमात त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार अनिल परब यांनी संभाजीराजेंचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला माझा पक्ष बदलण्यासाठी छळ झाला मला ईडी सीबीआयच्या नोटीसा आल्या असे वक्तव्य केल्यानंतर आज सत्ताधाऱ्यांकडून विधान परिषदेत जोरदार टीका केल्यानंतर अनिल परब यांनी जोरदार पलटवार करत प्रत्युत्तर दिले या वादात सभागृहाचे कामकाज तीनदा तहकूब करण्यात आले वेलमध्ये उतरून अनिल परब यांच्या विरोधात सत्ताधाऱ्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली नितेश राणे यांनी बोलताना अनिल परब यांच्या वादाचा संदर्भ मातोश्रीशी जोडला ते म्हणाले की महाविकास आघाडीची सत्ता असताना यांनी लोकांची घरे तोडली कारकुनाचा कोणी छळ करू शकत नाही यांनी केंद्रीय मंत्र्यांना अटक केली जैसे करणी वैसे भरणी आहे मातोश्रीची फरशी चाट्याचं काम यांनी केलं मातोश्रीच्या बाहेर झोपण्याचं यांनी काम केलं यांना दाखवायचे आहे आपण किती शूर आहोत ते यानंतर अनिल परब यांनी पलटवार करत जोरदार प्रत्युत्तर दिले